सामाजिक, राजकीय, शैक्षणिक, आध्यात्मिक, आरोप प्रत्यारोप, महाराष्ट्रातील रोखठोक सडेतोड बातम्यांचा वेगवान आढावा घेणारे न्यूज चॅनल म्हणजेच लोणारी टाइम्स लाईव्ह न्यूज.
मगाशी ती अत्यंत बेकार आहे. या घरातनं डायरेक्ट गटार येत्या आणि त्याचा परिणाम डायरेक्ट थेट आरोग्याशी पडतो, इथल्या कुटुंबाच्या आरोग्याशी पडतो, लहान मुलं आहेत त्यांच्या आरोग्याशी पडतो. आपल्याबरोबर याच घरातील ज्या महिला आहेत त्यांच्याशी आपण बोलूया. काय ही गटर पहिल्यापासून इथं अशीच आहे का काय वेगळी?
नाही, आता बांधून एक वर्ष 2 वर्ष झालं असेल असं वाटतंय. आणि बारकाय गटर आत हे फरश काढून बघितले तिने आणि तसं झाकून ठेवले.
मग ही गटर स्वच्छ कसं करतात इथं घरात वगैरे आले तर?
आणि 2 महिने 3 महिने ते खाटी एक घालते, तसं अडवून जाते.
2-3 महिन्यांना एकदाच?
एकदाच येते.
परत नाही.
तरी आम्ही फोन केला तर येतात, नाहीतर अजिबात येत नाही.
होय.
काल तर आले तेवढं ओरडून ओरडून काल गच्च गच्च भरलो ते.
होय.
दोन फरश काढल्या आणि आम्हाला रस्ता एकच जायला यायला.
हा, हा, हा.
आम्ही सून काय करते, रोज ते घाण पाणी धुवून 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 काढते आणि काढून काढून बुट्टीत भरून टाकून येते.
मी तर ढासेचं साम्राज्य याच्यामुळे लय होत असणार.
होत घेता आम्ही डास तर थोडं चावते, एका उदबत्ती दोन लावलोय, असं डास चावते आम्हाला.
रोज लावता तुम्ही डासाचं?
रोज रोज लावतो, रोज लावतो. काय करायचं, मच्छर घरात बी तसंच, बाहेर बी तसंच.
बापरे. मग मग पावसाळ्यामध्ये तुम्ही सांगा, पावसाळ्यामध्ये ही गटर जेव्हा ओव्हरफ्लो होती, पाणी जास्त येते लोंढावर, तेव्हा घराला त्याचा काय फटका पडतोय?
होय, होय, लोंढ येते.
घरात वगैरे पाणी येतंय?
हो, येते की पाणी.
येतंय?
होय, येते पाणी. सगळं पाणी येते, सगळं घाण गु येते आणि किडा येतात आणि मच्छर येतात, सगळं येतात, चावतात.
किडे येतात. एक एक बेडूक एवढा
लहान लहान बाळ आहेत आम्हाला, लहान लहान मुलं आहेत.
होय. होय.
5-7 जण आहेत घरात.
होय. आता ह्यातली मुलं कुठले आहेत?
इथं आमचं नाही, तिकडं आतमध्ये.
तिकडले आहेत. हा, हे ऐकायला आलेले आहेत.
हा, हे ऐकायला आले पोरं.
ऐकायला आलेले आहेत.
मग काय करतं, किडा येतात, मुंग्या येतात, सगळं चावतात. डासामुळं पोरं झोपच नाही येत नाही.
बरं.
आणि सारखे आजारी आमच्या घरात.
बरं, या
आणि दवाखान्याला पळायचं, सारखं दवाखान्याला पळायचं. किती वेळा बघून बघून आम्हाला कंटाळा आला आता.
बरं, या ठिकाणी एक मुद्दा आहे, पलीकडे जी सार्वजनिक संडास बाथरूम आहे, बऱ्याच जणांचं म्हणणं आहे की ती काढावी, कारण का तिथं आरोग्य धोक्यात आहे, त्याच्यामुळे स्वच्छता नाही.
हा, तेच.
तर एक नागरिक म्हणून त्याला परवानगी देणार का ती संडास काढली तर भविष्यामध्ये?
होय, ते काढून टाका म्हणावं तिकडं, आम्हाला नकोच ते संडास.
हा.
ते घाण आहे. आणि
बांधून द्यायला पाहिजे ते.
जागा नाहीतर धनदांडगी जागा बळकवते.
मग ते, हा. होय, ते नव गोरगरिबाला नसणार ते कुठं जाणार संडास?
हा हा हा
त्यासनी बी कुठं तर बांधून द्यायला पाहिजे की त्यांचं बी वयस करायला पाहिजे.
द्यायला घरात. हा. मग इथं जे ह्या सार्वजनिक संडासला येतात, तिथल्या आजूबाजूचे लोक येतात, त्यांच्या घरातनी बाथरूम नसल्यामुळे येतात का?
हा, येतात. नाही म्हणून जातात ते.
हा, हा,
हा. कोणाला नाही त्यांनी जातात. होय.
हा, हा.
ज्याला संडास नाही त्यांनी जातात बाथरूमला तिकडं.
हा, हा, हा. हा, हा. बरोबर.
मग ते काढल्यावर संडास त्यांनी कुठं जाणार महिला?
हा, हा.
अगोदरच किती महिला घर सोडून गेल्या संडास संडास म्हणून.
बरं, आधीचे नगरसेवक जे निवडून दिलतो या वार्डातनं, ते इथं कधी आलत्यात का आपल्या चौकशीसाठी, स्वच्छतेचा, आरोग्याच्या विषयासाठी?
कोण येत नाही, कोण फिरकून बी बघत नाही, कोण येत बी नाही.
नाही आले.
काय आलं, काय झालं, काय नाही, असं कोण नाही. कोण करायला पाहिजे, कचरा न्या, ते भरलेलं सगळं डासा चावायला आणि ते भरून न्या. एवढं फोन केला तरी 20 वेळा, मग तवा येऊन भरून ने.
आणि गटारचं सवय नाही, हे काही नाही. पाणी आले की पाऊस आले की ते सगळं बघितलं तर तुम्ही पुढं होते आता बघा.
ते पलीकडे गटर बघितलंस तर तो आता पुढे
होय, एवढं किचकट आहे.
वास लय आहे बघा तुम्ही जाऊन.
चावीपट्टी
सगळं भरताय तुम्ही, क्लिअर आहे सगळं.
आमचं चावीपट्टी, घरपाळा सगळं व्यवस्थित आहे. खरं कधी औषध मारायला येत नाही, गटर काढायला व्यवस्थित येत नाहीत कधी ना. आम्ही फोन केला तरीच येणार त्याने.
होय तर तिकडनं या तुम्ही.
बघा, धक्कादायक माहिती मिळते. ह्या जागेचा एक घरफळा, पाणीपट्टी, लाईट कनेक्शन असेल, लाईटचं बिल असेल, सगळं क्लिअर आहे या घराचं. तरी पण या घराला प्रत्येक पावसाळा आला की मानसिक त्रास होतो, रोगराई वाढत्या, पाणी ओव्हरफ्लो गटरीचं होतंय, संडासचं पाणी जे मैल मिश्रित पाणी असतं या गटरीतनं वाहतंय आणि या घराला थेट फटका त्याचा पडतोय.
आम्हाला यायला जायला
इथले लहान लहान कुटुंब आहेत, लहान लहान मुलं आहेत त्या कुटुंबामध्ये, त्यांच्या जीवाला धोका आहे. आरोग्य अधिकाऱ्यांनी खरं तर ही व्यवस्था करून मोठ्या पाईप टाकून अंडरग्राऊंड गटार, पॅक बंद गटार केली पाहिजे. अशी गटार ओपन न सोडता थोडीफार, म्हणजे ज्या पाईपलाईन मोठ्या असतात ना, त्या अंडरग्राऊंड गटर केली पाहिजे. जो प्रोजेक्ट बाहेर चालवला नाही तो प्रोजेक्ट या झोपडपट्टी भागामध्ये चालवला पाहिजे. कारण ही झोपडपट्टीमधले जे मतदार आहेत ते खरं तर तुम्हाला सत्तेच्या मार्गात नेऊन बसवतात, सत्तेच्या खुर्चीवर नेऊन बसवतात. या झोपडपट्टी धारकांना तुम्ही जर विसरला तर एक दिवस हे तुम्हाला सत्ता घालवल्याशिवाय राहणार नाहीत. दुसरं, इथं जी संडासची व्यवस्था आहे सार्वजनिक, ती अत्यंत घृणास्पद व्यवस्था आहे, चुकीची आहे. तिथं एकतर तुम्ही कामगार माणूस ठेवा तिथं, त्याचं पाहिजे तर पैसे घ्या, 5 रुपये 10 रुपये घ्या प्रत्येक व्यक्तीकडे, स्वच्छता राहील, आजूबाजूचा परिसर स्वच्छता राहील, त्याला कंपाऊंड करून घ्या. अशी इथल्या मतदाराची, इथल्या जयसिंग ह्या वार्डातील नागरिकांचं स्पष्ट म्हणणं आहे. नाहीतर ती संडास बाथरूम काढून हुकडून फेका म्हणायला लागल्यात.
सगळं उघडं ठेवलं.
हा, एवढी घाण अवस्था बेकार आहे.
उघडं आहे.
बायका बाहेर
आता फक्त आपल्याला राजकारण करायचंय म्हणून ती संडास बाथरूम दाखवलं जातं आणि सोशल मीडियावर त्याचा व्हिडिओ सोडवला जातो.
आणि बायका बी
5 वर्षे 9 वर्षे तुम्ही काय झोपा काढत होता का? तेव्हा तुम्हाला संडास बाथरूम दिसले नाही का? इथल्या लोकांचं आरोग्य तेव्हा दिसलं नाही का तुम्हाला? आता इलेक्शन आली म्हणून तुम्हाला आरोग्य दिसतंय, गटरी स्वच्छ करायची व्यवस्था दिसते. याच्या आधी तुम्ही काय झोपा काढत होता का तुम्ही? हाच मुद्दा खरं तर या सगळ्या जयसिंगपूर शहरातल्या वार्ड क्रमांक 4 मधल्या माता भगिनींनी मांडलेला आहे. अत्यंत रास्त मुद्दा आहे आणि लोणारी टाइम्स न्यूज चॅनल कायम या मतदारांच्या पाठीशी, या जयसिंगपूर शहराच्या नागरिकांच्या भविष्याच्या, उज्ज्वल भविष्याच्या पाठीशी कायमपणे ठामपणे राहील. विजय धंगेकर, लोणारी टाइम्स, जयसिंग.